वसमत येथे सर्वज्ञ क्लिनिक आणि श्री माऊली मेडिकलचा शुभारंभ लताबाई आणि विश्वनाथराव सटवाजी जाधव आणि गायत्री दिगंबरराव दत्तराव क्षीरसागर आई वडील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद जपत आम्ही आपल्या सेवेत सर्वज्ञ क्लिनिक आणि श्री माऊली मेडिकलचा शुभारंभ करत आहोत, असे डॉक्टर चक्रधर जाधव, डॉक्टर रुपाली जाधव पवार यांनी बोलताना सांगितले आहे. यावेळी डॉक्टर अजय मुंदडा, चिरंजीव गुणेश क्षीरसागर आदींची उपस्थिती होती. सावित्रीबाई फुले कॉलेज समोर कौठा रोड वसमत या ठिकाणी हे हॉस्पिटल आहे. एक वेळ अवश्य भेट द्या असे आवाहन डॉक्टर चक्रधर जाधव यांनी केले आहे.
नमस्कार. प्रथमतः आम्ही तुमच्या सर्व माध्यमांचा आभार व्यक्त करतो. आज आमच्यासाठी तुम्ही वेळ काढून आलात. आज आम्ही एका खेडेगावातून शिक्षण घेऊन पुण्यामध्ये आयसीयूच्या ठिकाणी दहा एक वर्षाचा अनुभव घेतलेला आहे. आणि त्या अनुभवाचा आम्हाला इकडे आपल्या रुग्णांना, आपल्या परिसरातील रुग्णांसाठी चांगला उपयोग होईल यासाठी आम्ही इथे एक सर्वज्ञ क्लिनिक हे हॉस्पिटल चालू केलेलं आहे. या ठिकाणी प्राथमिक उपचारापासून कुठल्याही आजारावरती ई सी जी असो, हार्ट अटॅकचे निदान असो, मधुमेह, डायबिटीज, शुगर, बालरोग असो, स्त्रीरोग असो, या ऑर्थोपेडिक हाडाचे विकार असो, त्या सर्व आजारावरती इथे इलाज होतील आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी पण वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. आम्ही अल्प अत्यल्प दरामध्ये आपल्या ग्रामीण लोक लोक रुग्णांची चांगली सेवा करू.
वसमतवासियांना काय आवाहन करणार?
काय
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एवढंच आवाहन करा की आपण आपला आहार हा चांगला ठेवावा, स्वच्छतेचं चांगलं पालन करावं, व्यसनापासून दूर राहावं. त्याच्यामुळं निरोगी राहिल्यावर हॉस्पिटलची गरजच पडणार नाही.
आयुर्वेदाचे आराध्य दैवत लॉर्ड धन्वंतरी आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने आज आम्ही या स्थितीपर्यंत पोहोचलेले आहोत. अं, माझं यू जी आणि पी जी जी ए सी नागपूरमधून झाले आहे आणि इथे मी गायनेक प्रॅक्टिस सुरू करणार आहे. आपल्या जे देशातील महत्त्वाची लोकसंख्येमध्ये स्त्री आणि बाल यांचा समावेश होत असतो. तर व्हल्नरेबल ग्रुप जे पीपल आहेत त्यांच्यासाठी आम्ही ते खास सुविधा केली आहे. त्याप्रमाणेच योग, आहार, विहार या विषयीचं सुद्धा आम्ही इथे मार्गदर्शन, त्यानंतर गर्भसंस्कार शिबिर वगैरे आम्ही कंडक्ट करू इथे. तर सर्व जनतेनी, वसमतवासी आणि या खेडोपाड्यातल्या लोकांनी याचा लाभ घ्यावा असे मी त्यांना आवाहन करते. धन्यवाद. तुमचे सर्वांचे आभार.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.